पैसा माणसाला आंधळं करतो असं म्हणतात, पण हाच पैसा माणसाला कोणत्या थराला घेऊन जातो हे पुण्यातल्या एका खऱ्या घटनेने सिद्ध केलं. ही गोष्ट आहे 2017 साली घडलेल्या संदीप देशमुख मर्डर केसची. एक अशी केस ज्यामध्ये विश्वास, लालच आणि क्रूर हत्या यांचं काळं प्रकरण लपलेलं होतं. संदीप देशमुख पुण्यातला नामांकित बिझनेसमॅन, रिअल इस्टेट, शेअर्स आणि पार्टनरशिपच्या माध्यमातून करोडोंची उलाढाल करणारा व्यक्ती. चार चौघांसारखा सरळ मार्गी दिसणारा, पण खूप कमी लोकांना माहीत होतं की संदीपच्या मागे काही काळं गुपित होतं. संदीपचा जवळचा मित्र होता अमोल पाटील. लहानपणापासूनची दोस्ती, पण हीच दोस्ती पुढे जीवावर उठेल हे संदीपला माहीत पण नव्हतं. 2016मध्ये संदीप आणि अमोलने मिळून एका मोठ्या प्रॉपर्टी डीलमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. एकूण 50 कोटींचा व्यवहार होता. डील फायनल होण्याआधीच अमोलने आपल्या पार्टनर संदीपला फसवायचा प्लॅन आखला होता. अमोलने संदीपच्या नावाने बनावट कागदपत्र तयार करून तब्बल 20 कोटींची रक्कम स्वतःच्या अकाउंटला टाकली. संदीपला या गोष्टीचा संशय आला आणि त्याने अमोलला भेटायला बोलवलं. पण या भेटीत काय घडलं हे कुणालाच ठाऊक नव्हतं. 5 फेब्रुवारी 2017 संदीप अचानक गायब झाला. त्याचा फोन बंद, कुठेच पत्ता नाही. त्याच्या बायकोने पोलिसात मिसिंग कंप्लेंट केली. चौकशी सुरू झाली. पोलिसांनी शेवटचा फोन लोकेशन ट्रेस केला. लोकेशन होतं मुळशी डॅमजवळचं निर्जन जंगल. 8 दिवसांनी संदीपचा मृतदेह एका गडद खड्ड्यात सापडला. हातपाय दोरीने बांधलेले, तोंडावर प्लास्टिक बॅग गुंडाळलेली आणि गळ्यावर चाकूचे खोलवर वार. Police तपासात कळलं की संदीपची शेवटची भेट अमोल पाटील सोबत झाली होती. पोलिसांनी प्लॅन रचला आणि अमोलला बोलावून चौकशी सुरू केली. सुरुवातीला अमोल ठामपणे आपलं निर्दोष असल्याचं सांगत राहिला, पण अखेर 12 तासांच्या कसून चौकशीनंतर अमोलचा चेहरा काळा पडला आणि त्याने कबुली दिली आणि म्हणाला, मी संदीपला संपवलंय. अमोलने आपल्या दोन साथीदारांसोबत मिळून संदीपला जंगलात नेलं. तिथं त्याच्याशी पैशावरून वाद झाला. संदीपने पोलिसात जाण्याची धमकी दिली आणि त्या क्षणी अमोलने संदीपला चाकून मारून टाकलं. 20 कोटींच्या लालसेने एका मित्राचा जीव घेतला. 2019मध्ये कोर्टाने अमोलला आयुष्यभराच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. पैसा आणि विश्वासघात यामुळे एका सुंदर मैत्रीचा आणि एका निष्पाप जीवाचा शेवट झाला. तर मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.